मंडळी, हा केवळ अंदाज आहे, हा कुठलाही सर्वे नाही. कृपा करून आपण हा अंदाज म्हणूनच गृहीत धरावा. ही आकडेवारी अधिकृत आकडेवारी नाही. चला तर सुरुवात करूयात. तर मंडळी, जाणून घेऊयात भाजपच्या कोणत्या त्या 28 जागा आहेत ज्यावरती भाजपने आपले उमेदवार दिलेले आहेत. उर्वरित जागांवरती एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत, तर काही जागांवरती, 4 जागांवरती अजित पवार राष्ट्रवादी गट यांचे उमेदवार आहेत. तर बघूयात भाजपच्या त्या 28 जागा. गडचिरोली चिमूर, अशोक नेते आणि नामदेव किरसान. अशोक नेते यांना भाजपने उमेदवारी यावेळेस दिलेली आहे. चंद्रपूर, सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये ही लढत होतीये. सुधीर मुनगंटीवार हे भाजपकडनं ही निवडणूक लढतात. भंडारा गोंदिया, सुनील मेंढे आणि प्रशांत पडोळे. सुनील मेंढे यांना भाजपकडनं उमेदवारी मिळालेली आहे. नागपूर, नागपूरची सीट कन्फर्म मानली जाते, पण तरी देखील 28च्या यादीमध्ये नागपूरची सीट आहे. नितीन गडकरी हे नागपूरचे भाजपचे उमेदवार आहेत. विकास ठाकरे काँग्रेसकडनं त्यांच्या विरोधातही निवडणूक लढतात. वर्धा, रामदास तडस आणि अमर काळे यांच्यामध्ये सरळ लढत होतीये. रामदास तडस हे भाजपचे उमेदवार आहेत. तर अमरावती, नवनीत राणा, बळवंत वानखेडे आणि दिनेश बूब असे उमेदवार या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. 2019ची निवडणूक अपक्ष पद्धतीनं लढलेल्या नवनीत राणा यांना 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने हे तिकीट दिलेलं आहे आणि त्या या 28 लोकसभा मतदारसंघाच्या यादीमध्ये आहेत. तर अकोला, अनुप धोत्रे, अभय पाटील आणि प्रकाश आंबेडकर अशी तिरंगी लढत ही अकोल्यामधनं होतीये. या ठिकाणी देखील भाजपचे उमेदवार आहेत. सांगली, संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील अशी तिरंगी लढत सांगलीमध्ये होतीये. संजय काका पाटील यांना भाजपने उमेदवारी जाहीर केलेली आहे. चंद्रहार पाटील शिवसेनेकडनं आहेत, तर विशाल पाटील हे अपक्ष पद्धतीनं ही निवडणूक लढतात. सातारा, उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे. साताऱ्यामधनं उदयनराजे भोसले यांना भाजपने उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर शशिकांत शिंदे हे त्यांचे विरोधी उमेदवार आहेत. माढा, रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये ही लढत होती आहे. रणजितसिंह निंबाळकरांना भाजपकडनं तिकीट माढ्यामधनं मिळालेलं आहे. तर पुण्यामधनं फडणवीसांचे अगदी निकटवर्तीय मानले जाणारे मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर, त्याचबरोबर वसंत मोरे हे रिंगणामध्ये आहेत. तर मुरलीधर मोहोळ यांना भाजपकडनं हे पुण्याचं तिकीट मिळालेलं आहे. तर अहमदनगर, सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यामध्ये अहमदनगरमध्ये हा सामना पार पडतोय अहिल्यानगरमध्ये. तर सुजय विखे पाटील हे भाजपचे उमेदवार आहेत, तर निलेश लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांचे उमेदवार आहेत. बीड लोकसभा मतदारसंघ, पंकजा मुंडे या भाजपकडनं बीडमध्ये रिंगणात आहेत, तर बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याकडनं रिंगणामध्ये आहेत. जालना, रावसाहेब दानवे, कल्याण काळे आणि मंगेश साबळे. मंगेश साबळेंनी अपक्ष पद्धतीनं यामध्ये चुरस भरलेली आहे, तर कल्याण काळे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि रावसाहेब दानवे यांना भाजपकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. जळगाव, स्मिता वाघ आणि करण पवार. स्मिता वाघ या भाजपच्या अधिकृत उमेदवार आहेत. रावेर, रक्षा खडसे आणि श्रीराम पाटील. रक्षा खडसे यांना भाजपने अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून त्या लढतात. त्यांच्या विरोधात श्रीराम पाटील हे मैदानात आहेत. नंदुरबार, हिना गावित आणि गोवाल पाडवी. तर हिना गावित यांना नंदुरबारमधनं भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. गोवाल पाडवी हे त्यांचे विरोधी उमेदवार आहेत. दिंडोरी, भारती पवार आणि भास्कर भगरे. तर भारती पवार यांना भाजपने दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधनं पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केलेली आहे. 2019ला त्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधनं विजयी झालेल्या होत्या. भिवंडी, कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्यामध्ये ही लढत होती आहे. या ठिकाणी देखील भाजपने आपला उमेदवार दिलेला आहे. उत्तर मध्य मुंबई, उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांच्यामध्ये हा सामना रंगतोय. तर उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार आहेत आणि वर्षा गायकवाड ह्या काँग्रेसकडनं ही निवडणूक लढत आहेत. दक्षिण मध्य मुंबई, राहुल शेवाळे आणि अनिल देसाई यांच्यामध्ये ही सरळ लढत होती आहे आणि या ठिकाणी देखील भाजपने आपला उमेदवार उभा केलेला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग, विनायक राऊत आणि नारायण राणे. तर नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामधनं भाजपकडनं ही निवडणूक लढवत आहेत. उत्तर पूर्व मुंबई, मिहीर कोटेचा आणि संजय दीना पाटील यांच्यामध्ये ही लढत होती आहे. तर मिहीर कोटेचा हे भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत. तर मंडळी, आता आपण येऊयात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. त्या कुठल्या अशा 8 ते 9 जागा असू शकतात ज्यावरती भाजपचा पराभव हा होण्याची शक्यता वर्तवली जाते. बीड लोकसभा मतदारसंघापासून सुरुवात करूयात. तर सुरुवात करूयात बीड लोकसभा मतदारसंघामधनं. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यात लढत होतीये. तर पंकजा मुंडे या पराभवाच्या छायेत असल्याचं आता काही विश्लेषकांकडनं सांगितलं जात आहे. तर बजरंग सोनवणे हे आघाडीवर असू शकतात असं देखील काही विश्लेषकांचं म्हणणं आहे.
मुंबई उत्तर मध्य. मुंबई उत्तर मध्यमधनं उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांच्यामध्ये सरळ लढत होती आहे. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ह्या आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे, तर उज्ज्वल निकम हे पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. मंडळी, गडचिरोली आणि चिमूर, अशोक नेते आणि नामदेव किरसान यांच्यामध्ये लढत झाली आहे. तर अशोक नेते हे भाजपचे उमेदवार आहेत आणि ते पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातो आहे. सोलापूर, राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यामध्ये लढत झालेली आहे. राम सातपुते हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे, तर प्रणिती शिंदे या आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघामधनं राम सातपुते हे भाजपचे उमेदवार पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. दिंडोरी, भारती पवार आणि भास्कर भगरे यांच्यामध्येही सरळ लढत झालेली आहे. भारती पवार या पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे, असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर भास्कर भगरे हे आघाडी घेऊ शकतात आणि विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. भारती पवार या भाजपच्या उमेदवार आहेत. तर अहमदनगर, अतिशय अटीतटीचा हा सामना बघायला मिळणार आहे. येत्या 4 जूनला निकालाच्या दिवशी अहमदनगर, बीड या लोकसभा मतदारसंघांकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सुजय विखे पाटील हे पिछाडीवर जाण्याची शक्यता 2024ला अंदाजित केली जाते, अंदाज वर्तवला जातोय. सुजय विखे पाटील हे भाजपचे उमेदवार आहेत आणि ते पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे निलेश लंके हे आघाडीवर जाऊ शकतात असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. सातारा, उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये लढत झालेली आहे. तर साताऱ्यामधनं उदयनराजे भोसले हे पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर उदयनराजे भोसले यांना भाजपकडनं सातारा लोकसभा मतदारसंघामधनं उमेदवारी मिळालेली होती. तर पुढील मतदारसंघ आहे माढा. माढ्यामधनं रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. तर रणजितसिंह निंबाळकर यांना भाजपने उमेदवारी दिलेली होती 2024 लोकसभा निवडणुकीमध्ये आणि ते पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडी घेऊ शकतात असं देखील सांगितलं जाऊ लागलं आहे. गडचिरोली चिमूर, अशोक नेते आणि नामदेव किरसान यांच्यामध्येही लढत झालेली आहे. तर अशोक नेते हे भाजपचे उमेदवार आहेत आणि ते पराभवाच्या छायेत असू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर नामदेव किरसान हे आघाडीवर जाऊ शकतात, विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, आता सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात मोठा अंदाज तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत, तो आहे जालना लोकसभा मतदारसंघाचा. जालनामधनं रावसाहेब दानवे, कल्याण काळे आणि मंगेश साबळे अपक्ष पद्धतीनं लढल्यात. रावसाहेब दानवे हे गेली 5 टर्म जालन्यामधनं निर्विवाद खासदार राहिलेले आहे, पण त्यांच्या गडाला 2024मध्ये सुरुंग लागतोय का असं चित्र आता बघायला मिळतंय मतदारांच्या प्रतिक्रियेमधनं. तर रावसाहेब दानवे हे भाजपचे उमेदवार आहेत आणि ते पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज आता येथील पत्रकार आणि काही मतदार बांधवांच्याकडनं ऐकायला बघायला मिळतोय. कल्याण काळे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि ते आघाडीवर असू शकतात असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. आणि या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये किंगमेकर ठरलेले मंगेश साबळे हे या लोकसभा मतदारसंघामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावतात. तर जालना लोकसभा मतदारसंघामधनं रावसाहेब दानवे, ज्यांना भाजपने उमेदवारी दिलेली आणि गेली 5 टर्म ते जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, ते यावेळेस 2024ला पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असा अंदाज तेथील नागरिक, मतदार आणि पत्रकार हे व्यक्त करतायत. मंडळी, हा केवळ अंदाज आहे. तर मंडळी, हा केवळ अंदाज आहे. हा काही नागरिकांशी चर्चा केल्यानंतरचा अंदाज बांधला जातोय, काही पत्रकार मित्रांशी चर्चा केल्यानंतरचा अंदाज बांधला जातोय. हा केवळ अंदाज आहे, यामध्ये कुठलीही अधिकृत माहिती किंवा अधिकृत आकडेवारी देण्यात आलेली नाही. 4 जून 2024 रोजी भारताचा लोकशाहीचा उत्सव आणि त्या उत्सवाचा निकाल हा 4 जून 2024 रोजी लागणार आहे आणि त्याची अधिकृत आकडेवारी ही 4 जूनला येणार आहे. आतापर्यंतचा हा केवळ अंदाज व्यक्त केला जातोय, जो नागरिकांमधनं प्रतिक्रियेच्या स्वरूपात किंवा पत्रकारांच्या विश्लेषणाच्या स्वरूपात आपण एकत्रित करण्याचा प्रयत्न करतोय. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.